नमस्कार सर्वांना. आज रविवार. आज रविवारच्या निमित्ताने आपण नेहमीच काही ना काही नवीन काहीतरी पदार्थ करत असतो की रोजच्यापेक्षा वेगळं काहीतरी, कारण रोजचा कामाचा दिवस असतो आणि त्या दिवशी गडबडीमध्ये काही होत नाही. पण आपण असं रविवारच्या दिवशी करत असतो आणि काही ना काही नवीन नवीन एक्सपेरिमेंट पण करत असतो. त्याचप्रमाणे मी पण काल विचार केला, सर्व डाळी आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळं कायमच त्यांना आम्ही पौष्टिक असं खायला घालतो आणि त्यामुळंच असा विचार केला की सर्व डाळी, कडधान्य, धान्य वगैरे मिक्स करून काहीतरी नाविन्यपूर्ण करून आपण आजचं जेवण. ह्याला आपल्याला तेल पण जास्त लागत नाही आहे. आपल्याला ॲक्च्युली आप्पे करायचे होते आज, पण आप्प्याचा तवाच लवकर सापडला नाही, त्यामुळं आपण अशा प्रकारचे छोटे छोटे पॅनकेक तयार केलेले आहे. बघा किती सुंदर त्याला जाळी पडलेली आहे. फर्मिनिंग कसलं छान झालेलं आहे आणि बिलकुल ह्याच्यात सोडा वगैरे काहीच टाकलेला नाही आणि तेलसुद्धा जास्त लागत नाही ह्याला. अगदी थोड्या तेलामध्ये आपण हे करतो आहोत आहे. तर आता आपण हे सगळं घेऊन आपल्या आजींना नाश्त्यासाठी घेऊन चाललो आहोत. वरती सर्वांची आवरावरी चालू आहे, व्यायाम चालू आहे, प्रार्थना झाली आहे आणि काही आजी आमचे बेडवर असल्यामुळं त्यांचं सर्व काही बेडवरच करावं लागतं, तर ते पण चाललेलं आहे एकीकडे काम. आणि आता नाश्त्याची वेळ झालेली आहे, आपण त्यांना नाश्ता घेऊन जात आहोत आणि आता पुढे आपण त्यांना भेटूया. ह्या तिखट पॅनकेक बरोबर आपण त्याला तोंडी लावून खाण्यासाठी हे पुदिन्याची आणि खोबऱ्याची अशी चटणी केलेली आहे, ती पण आपण त्यांना त्याच्याबरोबर देणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
कशा आहात?
ठीक आहात.
प्रार्थना झाली?
झाली.
व्यायाम झाला का?
झाला. झाला.
कुठला कुठला व्यायाम केला?
पायाचा, हाताचा, डोळ्यांचा, मुठींचा, कमरेचा, मानेचा.
हो, अरे वा, सगळे व्यायाम केले.
गुडघ्यांचा.
हा, छान छान छान.
सगळा व्यायाम केला.
चला, प्रार्थना झाली ना?
झाली.
आता आपण नाश्ता करूया. आज नाश्त्यासाठी तुमच्यासाठी केलंय, दाखवते तुम्हाला, देते. शैदा, ओ शैदा, सगळेजण नाश्त्यासाठी वाटपात थांबलेले आहे. आता नाश्ता देऊ आपण.
आज पौष्टिक नाश्ता आहे तुमच्यासाठी.
हो,
नाश्ता है, अच्छा है नाश्ता.
नेहमी पौष्टिक मिळतंय.
रोज गरम गरम मिळतात.
शिजवतात ती पौष्टिकच असते.
रोज गरम गरम.
असतं ना?
हो.
रोज असते.
आम्हाला माहित आहे, गव्हाचं, बाजरीचं सगळं पौष्टिक असतं.
चला.
घ्या पटापटा. येत आहे का नाश्ता? चांगला आला? अम्मा, कैसा हुआ? अच्छा है? और चाहिए तो है. हा, खा ग खा.
अच्छा लगा माई.
कसं आहे?
छान आहे, मस्त माई.
मस्त आहे. आमची लेक खाण्यासाठी तन्मन धडपडते आणि रोज कुठला ना कुठला एक सात्विक आहार देते, त्यामुळे.
नाश्ता कसा झाला?
अच्छा हुआ माई, अच्छा.
छान झाला?
अच्छा लगा माई.
अरे वा, thank you.